हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर आज आहे संडे आणि काल होता ना, काल सॅटर्डे होता. सो तुम्हाला तर माहिती की आमच्या इथे शनिवारचा बाजार भरतो. तर काल भरपूर सारा असा भाजीपाला घेऊन आलेली आहे आणि आपले सीझनेबल गाजरसुद्धा घेऊन आलेली आहे. सो बघा ना, इतके छान गाजर भेटलेत मला, मस्त असे लाल लाल असे गाजर भेटलेले आहे. आणि आता गाजर म्हटलं की आपल्या डोक्यामध्ये पहिल्यांदा काय आठवतं की गाजराचा हलवा, म्हणजे नेहमीच आपण गाजराचा हलवा बनवत असतो. पण मग एवढे सारे गाजर मी आणलेले आहेत ना, तर गाजराचा हलवा नाही बनवणार आहे ह्यावेळेस आहे ना, मी गाजराचं खरवस बनवणार आहे. हो, तुम्ही म्हणजे जे ऐकता ते खरंच आहे की मी आता गाजराचं खरवस बनवणार आहे आणि ती रेसिपी ना तुमच्यासोबत शेअर करणार आहे आज. तर कशी वाटते रेसिपी मला नक्की सांगा. याआधी जर तुम्ही गाजराचं खरवस केलेलं असेल तरी मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि पहिल्यांदा जर बघत असाल तरी मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर चला रेसिपीला मी स्टार्ट करते. छान मस्त असे छानसे असे गाजर भेटलेले आणि त्याच्यापासून काहीतरी युनिक रेसिपी तयार करते. तर चला स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, खूप सुंदर अशी रेसिपी आणि खूप डिलिशियस, तोंडात टाकता क्षणी विरघळणारी अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, गाजराचं खरवस.
मी इथे ना स्वच्छ गाजर धुवून घेतले आणि ते किसून घेतलेले आहे आणि ओल्या नारळाचे तुकडे करून घेतलेले आहे. मागचा जो ब्राऊन भाग असतो ना चॉकलेटी, तो काढून घ्यायचा आहे आपल्या नारळाचा. आणि आता पुढे बघूया काय करायचं आहे. तर आता मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला हे ओल्या नारळाचे जे तुकडे आहेत ना ते घ्यायचे आहेत. आता इथे मी 1 कपभर नारळाचे तुकडे घेतलेले आहे आणि 1 कपभर आपलं गाजर किसून घेतलेलं आहे. तर दोघी प्रमाण आपल्याला सेम घ्यायचे आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यातून काढलं ना की आता याचं ना काय करायचं माहिती का, आपल्याला दूध तयार करायचं आहे. म्हणजे तुम्हाला माहितीच असणार ना नारळाचं दूध कसं तयार करता, माहिती नसेल तर मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर हे बघा, अगदी थोडं थोडंसंच पाणी टाकून आपण नारळाची अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आणि आता एक बाउल घ्यायचा आहे, त्यावरती एक सुती कपडा ठेवायचा आहे. इथे मी रुमालाचा वापर केला आहे कॉटनच्या, स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे रुमाल आणि मग त्यामध्ये हा नारळाची पेस्ट आहे ना ती आपल्याला टाकून घ्यायची. इथे लक्षात घ्यायची, ही रेसिपीला आपल्याला ओलाच नारळ लागणार आहे, सुकं नारळ अजिबात चालणार नाही आहे. तर आता हे मिक्सरच्या जारमधून एका रुमालामध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने ते पिळून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता अगदी इझिली छानसं असं दूध आपलं नारळाचं तयार होत आहे. छान म्हणजे एकदम चांगला कडक तो पिळून घ्यायचा आहे. भरपूर सारं दूध निघत असतं. आणि आता इथं आपलं हे दूध पण रेडी झालेलं आहे. आणि हा चौथा जर उरतो ना, म्हणजे जो नारळाचा बुरंदा म्हणू आपण त्याला, तर तो उरतो ना, तर तो फेकून नाही द्यायचा. तर आपल्याला मसाल्याच्या भाज्या वगैरे आपण तयार करतो ना, तर त्याला मसाल्याच्या भाजीलासुद्धा आपण हा भाजून लावू शकतो. त्याचप्रमाणे आता आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, गाजराचासुद्धा अशाच पद्धतीने ज्यूस तयार करून घ्यायचा आहे. तर गाजरच्याला शक्यतो पाणी नका टाकू, कारण की गाजर बाजारामध्ये रिसेंटली चालू झालेले ना, तर कधी कधी पानचट पण गाजर असतात, कधी कधी गोड पण असतात. त्यामुळे गाजराला जास्त करून पाण्याचा वापर करून पेस्ट तयार करू नका. बघा अशा पद्धतीने पेस्ट तयार करा आणि पुन्हा तो त्याच कापडामध्ये घेऊन आता आपल्याला ह्या गाजराचंसुद्धा पाणी तयार करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपलं छानसं खरवस जे आहे ना ते रेडी होणार आहे. ह्या खरवसला ना दुधाची गरज पडते ना खव्याची गरज पडते, साखरसुद्धा लागत नाही. तुम्ही पुढे बघाच. तर आता हे गाजराचं पण ज्यूस आहे ना ते काढून घेतलेले, नारळाच्या ज्यूसमध्ये आपण ते टाकले, नारळाच्या दुधामध्ये. आणि हे सगळं आता आपल्याला मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर चला सगळं मिश्रण एकजीव झालेलं आहे. आणि आता एक फुलपात्र घ्यायचं आहे, त्यामध्ये अर्ध मिश्रण टाकून घ्यायचं आहे, अर्ध्याला पण कमी टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता क्वांटिटी अगदी कमी घेतलेली आहे मी. आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर. तर आता इथे तुमचं मेजरमेंट आहे ना थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. आता मी कसं एक एक कपच फक्त गाजराचा किस आणि आपलं नारळाचा किस घेतलेला होता, त्यामुळे नारळाचे तुकडे घेतलेले होते, त्यामुळे मी त्यानुसारच इथे 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर वापरत आहे. तुमचं मिश्रण कमी जास्त हे होऊ शकतं, तुमची क्वांटिटी जी आहे मेजरमेंट आहे ते कमी जास्त होऊ शकतं. तुम्ही किती नारळाचा किस घेताय किती गाजराचा किस घेताय त्यावरती डिपेंड राहणार आहे. आता ह्या सगळ्या गटुळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहे फुलपात्रामध्येच. आणि त्यानंतर आपल्याला इथे गुळाचा वापर करणार आहे मी, साखरेचा वापर नाही करणार आहे. तुम्हाला हवं असलं तुम्ही साखर पण वापरू शकता, पण तुम्हाला माहिती आहे ना की खरवस जास्त गोड नसतं आणि खूप फिक्कं पण नसतं आणि जास्त खूप गोड पण नसतं. असं फक्त तोंडात टाकल्यानंतर त्याचा गोड फ्लेवर आपल्या तोंडात उतरला पाहिजे आणि त्यानुसार तुम्ही इथे गुळाचा वापर करायचा आहे किंवा साखर वापरली तर त्यानुसार. मी अगदी अर्धी वाटीला पण कमी असा गूळ इथे वापरलेला आहे, कारण माझी क्वांटिटी खूपच कमी आहे त्यामुळे. त्यानंतर इथे टाकायचं आहे आपल्याला केसर. केसर ऑप्शनल आहे, टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी चालतं, टेस्टमध्ये काही फरक पडत नाही. पण कसं आहे ना, केसरने कलरसुद्धा छान येतो. आणि त्यानंतर वेलची पूड, वेलची पूड ही टाकायचीच आहे, त्याशिवाय त्याला असा म्हणजे टेस्ट तर नाही पण म्हणजे स्वाद म्हणतो ना, वास खूप छान येणार आहे आपल्या खरवसला.
त्यानंतर इथे मी कढई तापायला ठेवलेली आहे आणि जे बाऊलमधलं जे मिश्रण होतं ना, लक्षात घ्या आधी जे बाऊलमधलं मिश्रण होतं ते आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे, कॉर्नफ्लॉवरवालं नाही. तर आता तुम्ही बघू शकता इथे थोडेसे गुळाच्या गटुळ्या आहे, गुळाचे थोडेसे खडे आहे, सो ते आपल्याला सर्व इथे मेल्ट करून घ्यायचे आहे. तर सारखे आपल्याला ही कढईमध्ये टाकल्यानंतर हलवून हलवून सगळ्या काही खडे आहेत ना गुळाचे ते आपल्याला मोडून घ्यायचे. शक्यतो गुळ किसूनच घ्यायचा आहे, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही आपल्याला मेल्ट करण्यासाठी. मी इथे किसूनच घेतलं तरी तुम्ही बघितलं थोडेफार खडे गुळाचे उरलेले आहे. स्वतः हे आपल्याला चांगलं 2 ते 3 मिनटं हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं, चांगलं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर फुलपात्र्यामधलं जे मिश्रण होतं ना, थोडंसं आपण बाजूला काढून ठेवलेलं ते असं पद्धतीने हलवून घ्यायचं आहे सगळ्यात आधी, कारण कॉर्नफ्लॉवर खाली जाऊन बसतं, तळाशी जाऊन बसतं त्यामुळे. आणि नंतर दुसऱ्या चमच्याने ना कढईतलं मिश्रण सारखं असं हलवत राहायचं आहे आणि एक धार आपल्याला सोडायची आहे कॉर्नफ्लॉवरच्या मिश्रणाची. त्याने काय होतं की गठुळा होत नाही, नाहीतर मग काय होतं असे गठुळ्या गठुळ्या होतात. त्यामुळे ना आपल्याला हे मिश्रण सारखं आपल्याला हलवतच राहायचं आहे. स्वतः हे मिश्रण मला म्हणजे पूर्ण एकजीव होण्यासाठी किंवा त्याचे पूर्ण त्याला जी मला थिकनेस हवी ना, ती थिकनेस येण्यासाठी मला याला 3 ते 4 मिनटं सारखं मी हलवत हलवत राहिलेलं आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की त्याला असं छानशी अशी थिकनेस आलेली आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रणची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, असा थिकनेसपणा ठेवायचा आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये समजतच असणार आहे किती पाणी होतं आणि आता हे बघा किती छान झालेलं आहे. आणि इथे मी फूड कलरचा वापर अजिबात केलेला नाही आहे. जेव्हा तुम्ही हलवा बनवतात तेव्हा बघा हलवा बनवायच्या वेळेस गाजराला ऑटोमॅटिक कलर सुटत चालतो, ऑरेंज ऑरेंज. जेव्हा आपण बाजारातून आणतो तेव्हा ते रेड असतात, नंतर ऑरेंज होतात. त्याच पद्धतीने इथे आपलं मिश्रणालासुद्धा छानसा कलर आलेला आहे. जर तुम्हाला आणखीन कलरफुल म्हणजे छान कलर हवा असेल तर तुम्ही इथे फूड कलरचा वापर करू शकता. आणि त्यानंतर आता एक प्लेट घेतलेली मी, त्या प्लेटला आहे ना तूप लावून घेतलेलं आहे किंवा तुम्ही तेलसुद्धा लावू शकता. आणि ते कढईतलं मिश्रण आहे ना ते आपल्याला ह्या प्लेटमध्ये ओतून घ्यायचं आहे. सगळं काही मिश्रण आपल्याला ह्या प्लेटमध्ये ओतून घ्यायचं आहे. मी अगदी थोडंसंच क्वांटिटीमध्ये बनवलेलं आहे. आणि त्यानंतर बघा हे टॅप टॅप करून घ्यायचं, जेणेकरून बबल्स राहणार नाही प्लेटमध्ये आणि हवा पण जाणार नाही. त्यानंतर वरतूनसुद्धा आपल्याला याच्यावरती ना केसरचे 2-3 काड्या टाकायच्या आहे, दिसायला अगदी सुंदर दिसतं ना ते त्यामुळे. आणि कलर पण तुम्ही बघू शकता खूप छान असा कलर आलेला आहे. आणि त्यानंतर थोडीशी वेलची पूडसुद्धा भुरभुरायची आहे वरतून. टेस्टला पण अगदी अप्रतिम अशा ह्या खरवस होत असतात. तर हे आपल्याला 2 ते 3 तास असंच थंड करायला ठेवायचं आहे आणि त्यानंतर 2 ते 3 तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. त्याचं कारण असं की पूर्ण थंड झाल्यानंतर आहे ना त्याच्या छानशा अशा वड्या पडतात. तर चला 2 ते 3 तास बाहेर ठेवून आणि थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवून मिश्रण छानसं असं थंडगार झालेलं आहे, हाताला अजिबात चिपकत नाही आहे. आणि इतक्या इझिली याच्या वड्या पडतात ना, तर तुम्हाला दिसतच असणार आहे, म्हणजे एक चाकू फिरवला तरी लगेच त्याच्या वड्या पडताय. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये याच्या वड्या तुम्ही पाडून घेऊ शकता. आणि तोंडात जाता क्षणी इतक्या सुंदर ह्या वड्या होतात.
होतात ना की तोंडात टाकता क्षणी विरघळतात आणि खाव्या खाव्याशा वाटतात. खूप छान अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही तुम्ही रेसिपी पहिल्यांदा बघितली का तीसुद्धा मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर केली ना तुम्ही तर खरंच खूप सुंदर अशी रेसिपी आहे आणि खूप टेस्टला पण खूप मस्त आहे. हलवा तर आपण दरवेळेसच खात असतो, खरवसही नक्की ट्राय करून बघा. जोपर्यंत गाजरचं सीझन आहे तोपर्यंत करून बघा.
कच्च्या दुधाचं खरवस तर आपण नेहमीच करत असतो, पण गाजराचं खरवस तर पहिल्यांदाच ऐकलं असणार आहे I hope, कारण खूप युनिक रेसिपी आहे आणि खूप दिवसापासून शेअर करायची होती तुमच्यासोबत. सो फायनली ती मी शेअर केली. I hope आवडली असेलच. तर न दुधाचा वापर करता खरवस कसं तयार करायचं गाजराचं, आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि छान छानशा कमेंट्स होऊन जाऊ द्या. तर चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.